सकाळी उठल्या उठल्या आपल्याला 5 गोष्टी करायच्या आहेत, त्यासुद्धा बेडवरच, बेडवरून उठायच्या आधीच. तर त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत, त्या केल्या म्हणजे आपला दिवस कसा चांगला जाणार आहे, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये कशी येणार आहे ते आपण बघूया. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या सगळ्यांना ना आपला दिवस चांगला जावा असं वाटतं की सकाळी उठल्या उठल्यावर किरकिर होऊ नये किंवा आपण फ्रेश मूडने उठावं आणि पूर्ण दिवस चांगला जावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण त्यासाठी आपल्याला थोडे प्रयत्न करावे लागतात. काय करायचे आहेत? सकाळी उठल्या उठल्या आपल्याला 5 गोष्टी करायच्या आहेत, त्यासुद्धा बेडवरच, बेडवरून उठायच्या आधीच. तर त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत, त्या केल्या म्हणजे आपला दिवस कसा चांगला जाणार आहे, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये कशी येणार आहे ते आपण बघूया. पहिली गोष्ट काय करायची, तुम्ही बेडवरच आहात, उठल्या उठल्या तुम्हाला 5 दीर्घ श्वास घ्यायचे आहेत, डीप ब्रिदिंग करायचं आहे, खोल श्वास, ॲबडॉमिनल ब्रिदिंग करायचं आहे, दीर्घ श्वास आणि तो तेवढा श्वास दुप्पट वेळामध्ये तुम्हाला बाहेर सोडायचा आहे. तुम्हाला एनर्जी प्राप्त होते त्या दीर्घ श्वास घेतल्यामुळे. दुसरी गोष्ट तुम्ही काय करणार आहात, कराग्रे वसती लक्ष्मी जो श्लोक आहे तो आपल्या तळव्याकडे बघून म्हणणार आहे. कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनम असं म्हणून दोन्ही हात रब करायचे आणि आपल्या चेहऱ्यावर हात चोळून घ्यायचे. तिसरी गोष्ट काय करायची आहे, तर आपल्याकडून कालच्या दिवसामध्ये ज्या काही चुका झाल्या होत्या त्या चुकांबद्दल स्वतःलाच माफ करायचं आहे, क्षमा करून टाकायची आहे. चौथी गोष्ट काय करणार आहात की आजच्या दिवसाचं तुमचं इंटेन्शन काय आहे, हेतू काय आहे, तुम्ही आज दिवसभर काय करणार आहात ते सगळं तुम्ही सकाळीच ठरवून ठेवायचं आहे. तो प्लॅन सकाळीच ठरवायचा आहे, त्याप्रमाणे दिवसभर त्या पद्धतीने वागायचं आहे आणि ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि दिवसभराचं काम आपण ठरवलेलं जर पूर्ण केलं तर निश्चितच आपल्याला समाधानाने, शांतपणाने झोप येते. आणि पाचवी गोष्ट करायची आहे, आपल्या चेहऱ्यावर स्माईल आणायचं आहे. कारण नको त्याला स्माईलसाठी, कारणाशिवाय आपल्या चेहऱ्यावर स्माईल करायचं आहे आपल्याला. आणि मग या 5 गोष्टी तुम्ही करून बघा आणि बघा तुमचा दिवस चांगला जातो की नाही ते. आणि मग तुमचं सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला फ्रेश वाटतं आणि किंवा दिवसभर तुम्हाला फ्रेशनेस वाटला, दिवसभर तुमचे कामं चांगले झाले की रात्रीसुद्धा तुम्हाला शांत पडल्या पडल्यासुद्धा झोप येणार आहे. आणि अर्थातच झोप चांगली झाली की दुसरा दिवससुद्धा तुमचा चांगलाच जातो, आहे की नाही गंमत? मग ह्या सगळ्या गोष्टी, 5 गोष्टी तुम्ही जरूर जरूर करून बघा. आणि तुम्हाला ह्या 5 गोष्टी करून तुमचा दिवस कसा गेला, काही फरक जाणवतो आहे का हे सांगायला मला विसरू नका. त्यासाठी मला जरूर जरूर कमेंट करा. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.